शंकर पाटील आहेत, डॉक्टर रापनवाड आहेत, आपले साहेब आहेत भाजपाचे, नारायण गायकवाड आहेत, डॉक्टर श्रीरामे आहेत, आमचे लवटे बंधू शिवाजी गेडेवाड, बालाजी बंडे, सचिन श्रीरामे, उपस्थित मोठ्या संख्येने बंधू बांधव, प्रेस, सर्व प्रतिनिधी. श्री लवटे यांनी फार सुंदर त्यांच्या विवेचनात सांगितलेलं आहे. हा मुद्दा नॅशनल लेवलचा आहे आणि या बाबतीत हाटकर धनगर समाजाला माहीत आहे की मागच्या 15 दिवसाखाली या 20 दिवसाखाली फार मोठी एक बैठक सह्याद्रीवर झाली होती आणि 2-2.5 तास चर्चा झाली. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, या सगळ्यांचं एकच मत आहे की महाराष्ट्राची शांतता राहिली पाहिजे, सगळे समाज गुन्ह्यागोविंदाने राहिले पाहिजे आणि ज्यांना जे हक्क देणं अपेक्षित आहे ते हक्क मिळाले पाहिजे, पण कुणाच्यावरही अन्याय न होता. हा बेसिक फिलॉसॉफी आहे. तर आज आपल्या अशोकराव नाईक यांनी या ठिकाणी जे उपोषण आयोजित केलेलं आहे, ह्या समाजाचं लक्ष वेधून घेण्यासाठीचा हा प्रखर लढा आहे, हा योद्धा आहे. निश्चितच त्यांनी त्यांचं ते सार्थक केलेलं आहे. त्यांना आम्ही शब्द दिलं होतं. आमचे जे काही या भागातले सगळे पक्षीय सहकार्यांनी मला सांगितलं होतं की यांनी उपोषण समाप्त करणार आहे, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी ही गोष्ट कानावर टाका आणि त्यांची तातडीने एक बैठक आयोजित करा. अशोकरावजी, मला आपल्याला सांगायला आनंद होते, ही बाब आम्ही मुख्यमंत्री महोदयाच्या निदर्शनास आणलेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला वर्षावर पोळ्याच्या नंतर आपल्याला जी तारीख अपेक्षित असेल आणि आपले 5 प्रतिनिधी यांना तिथं समक्ष बोलावलेलं आहे. येण्या जाण्याचा सर्व खर्च आम्ही आपला करणार आहोत. तर आपली विनंती असेल की आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने आपले सगळे बांधव या ठिकाणी आलेले आहेत, सगळ्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी सर्व पक्षांचे नेते आहेत तालुका लेवलचे, आदरणीय तुषारजी राठोड, गिरीशजी पालकमंत्री महोदय यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. तर मला वाटतं की आपण आपल्या ध्येयाला जास्त त्रास न देता आणि इथं जे बसलेले सगळे जे मान्यवर आहेत त्यांचा मान ठेवून आपला संघर्ष असाच चालू असावा समाजाला न्याय मिळेपर्यंत. आणि हा न्याय एक दिवसाची बाब नाहीये. लवटे साहेबांनी फार सुंदर सांगितलं, मला खूपच आवडलं ते. काही गोष्टी समजून घेतले पाहिजे की हा विषय कुठला आहे, कुठं साध्य होऊ शकतो, मग त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित लढा केला पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि आपल्याला जे अपेक्षित आहे की मुख्यमंत्री महोदयाला बोलणं, पण मी आपल्याला सांगू इच्छितो जाहीररित्या मुख्यमंत्री महोदय त्यांच्या गावी आहेत, त्यांचं गाव जावळी खोऱ्यात आहे. हे अति दुर्गम भागात त्यांचं गाव आहे, तिथं कुठलीच कनेक्टिव्हिटी नाही आहे. नाहीतर आम्ही त्यांना तुम्हाला डायरेक्ट आता बोलवून दिलं होतं. तर आतापर्यंत कितीतरी छोट्या छोट्या उपोषणाला मुख्यमंत्री डायरेक्ट बोललेले आहेत. हे त्यांचं म्हणजे स्वतःच त्यांच्या कामाची पद्धत आहे. पण आज ते मुंबईच्या बाहेर असल्यामुळे आणि आपल्याला तिथं कनेक्टिव्हिटी होत नसल्यामुळे बोलता येत नाहीये. पण आमचं सविस्तर त्यांच्या जे काही खाजगी सचिव आहेत, तिथं OSD आहेत, त्यांच्याशी निरोप आम्ही दिलेला आहे, तहसीलदारशी निरोप दिलेला आहे आणि आपली पोळ्यानंतर वर्षावर आपल्या 5 प्रतिनिधीची त्यांनी बैठक आयोजित केलेली आहे. तर ह्या विनंतीला आपण मान देऊन आणि आपल्यासमोर आलेला प्रस्ताव विचारात घेऊन आपण मान्यवरांच्या हस्ते हा उपोषण या ठिकाणी समाप्त करावं आणि पुढे याच्यापेक्षा दुपटीनं आपला लढा चालू ठेवावा आणि आपल्या देहाला जास्त त्रास न होता आपण स्वतःची पहिला काळजी घ्यावी, या चांगल्या शुद्ध हेतूने आम्ही आपल्याला विनंती करतो.
अशोक बोल.
त्यांना द्या बोलायला.